श्री गुरुदेव दत्त. चार डिसेंबरला दत्तजयंती आहे आणि सर्वच लोकांना या धावपळीच्या युगामध्ये संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण सात दिवसामध्ये किंवा काही कालावधीमध्ये कंप्लीट करणं शक्य नाही आहे. तर त्या लोकांसाठी एक बेसिक असा उपाय म्हणजे गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि त्याचबरोबर घोष घोर कष्टोद्धरण स्तोत्राचं पठण. गुरुवारी सुरुवात करून जर आपण सहा महिन्यासाठी हे पठण केलं गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचं, तर बऱ्याचशा होणाऱ्या असहाय्य कष्टांपासून, आरोग्य रिलेटेड समस्या सुद्धा, फायनान्शियल रिलेटेड समस्या सुद्धा किंवा कोणत्याही समस्या बाहेरच्या बाधापासून, तुमची एखादी इच्छा असू द्या, इच्छापूर्ती, त्यासाठी हा चौदावा अध्याय विशेषतः महत्त्व प्राप्त करतो. तर ज्या लोकांना काही शक्य नाही आहे की गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण करता येणार नाहीये वेळेअभावी किंवा काही कारणाअभावी, ते गुरुचरित्राचं चौदाव्या अध्यायाचं पठण करू शकतात. त्यासाठी एक बेसिक नियमावली त्यांना फॉलो करायची आहे, ज्याच्यामध्ये सुचिरभूत होऊन अंघोळ करून एक पर्टिक्युलर आसन, पर्टिक्युलर वेळ फायनल करायचे आहे. महाराजांच्या फोटो किंवा मूर्तीच्या पुढे एक प्रज्वलित दिवा प्रज्वलित करायचा आहे. आहार शाकाहार ठेवायचा आहे, आचरण चांगलं ठेवायचं आहे, त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या बेसिक काही गोष्टी फॉलो करून आणि त्याचबरोबर सुरुवातीला संकल्प घेऊन, संकल्प घेताना जर आपल्याला जो मंत्र प्रिय आहे दत्तप्रभूंचा, जसा की श्री स्वामी समर्थ हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणावा, किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करावं. याने आपलं मन स्थिर होईल आणि त्याच्यानंतर आपण गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचं पठण करावं. हा शॉर्ट अँड स्वीट असा मंत्र किंवा आपलं अध्याय आहे. छोटंसं बुक आहे याचं पाहायला गेलं तर हे तुम्हाला कुठेही मिळून जाईल. तर या मंत्राचं पठण किंवा या गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या पठणाने बरेचसे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होऊन जातील. तर तुम्ही नक्कीच हे फॉलो करा. धन्यवाद.